मागेल त्याला शेततळे. नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, शेती म्हटलं तर शेतीला पाणी हे अत्यावश्यक आहे. शेतीला जर पाणी नसेल तर शेतीमध्ये काही मजा नाही. शेतीला जर पाणी असेल, पिकांना पाणी असेल तरच आपण कोणतेही पीक घेऊ शकतो, चांगल्या प्रकारे घेऊ शकतो आणि तरच शेती चांगली होऊ शकते. परंतु महाराष्ट्र असेल किंवा इतरही राज्य असतील किंवा खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा जो भाग आहे त्यामध्ये पाण्याची खूप कमतरता असते. मराठवाडामध्ये खूप कमी पाऊस पडतो आणि तेथील शेतकऱ्यांना पीक घेता वेळेस अनेक अडचणी येत असतात. त्या अनुषंगाने सरकारद्वारे मागेल त्याला शेततळे ही योजना चालू करण्यात आलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना योजनाविषयी माहिती नसते आणि त्यामुळे योजनांविषयी माहिती नसल्यामुळे बरेचसे शेतकरी योजनांचा लाभ घेऊ शकत नाहीत. मित्रांनो, सरकारद्वारे मागेल त्याला शेततळे ही योजना चालू करण्यात आलेली आहे आणि त्याद्वारे तुम्ही अर्ज करू शकता आणि शेतामध्ये शेततळे घेऊ शकता. मित्रांनो, मी देखील मागच्या वर्षी महाडीबीटीद्वारे शेततळ्यासाठी अर्ज केला होता आणि अगदी थोड्या दिवसामध्ये म्हणजे महिन्याभरामध्ये माझा अर्ज मंजूर झाला आणि मी लवकरात लवकर शेततळे खोदून घेतले. शेततळे तुम्ही तुमच्या गरजेनुसार अलग अलग मापाचे शेततळे घेऊ शकता. 20 बाय 20 फूट, सॉरी 20 बाय 20 मीटर, 30 bye 30 metre, 34 bye 34 metre. तर मित्रांनो, मी 34 बाय 34 मीटरचे शेततळे घेतले होते. 34 बाय 34 मीटर त्याची लांबी आणि रुंदी असते आणि 3 मीटर त्याची खोली असते. तर मागेल त्याला शेततळे या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्ही तुमच्या नजीकच्या महा ई सेवा केंद्रावरती जाऊ शकता किंवा तुम्ही स्वतः देखील महाडीबीटी पोर्टलवरती जाऊन त्यासाठी अर्ज करू शकता. अर्ज करणे अगदी सोपे आहे. मित्रांनो, सरकारद्वारे आता सध्या बऱ्याच योजना अंमलात आणल्या जात आहेत. त्यामध्ये मागेल त्याला शेततळे असेल किंवा शेतीतील काही अवजारे असतील, ट्रॅक्टर असेल, पॉवर विडर असेल, पॉवर टिलर असेल इत्यादी बरेच उपकरणे आजकाल महाडीबीटी पोर्टलद्वारे शेतकऱ्यांना मिळत आहेत. त्याचबरोबर बियाणे देखील मिळत असते.
तुम्हाला हव्या त्या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. आता आपण बोलूयात अनुदानाविषयी. मित्रांनो, पोकरा अंतर्गत अनुदान जास्त असायचे, परंतु आता पोकरा योजना बऱ्याच ठिकाणी लागू नाही, त्यामुळे महाडीबीटी पोर्टलद्वारे तुम्ही मागेल त्याला शेततळे या योजनेअंतर्गत जर अर्ज केला तर तुम्हाला शेततळ्याच्या खोदकामासाठी 75,000 अनुदान आणि शेततळ्याच्या अस्तरीकरणासाठी 75,000 अनुदान असे एकूण 1.5 लाख रुपये अनुदान शेततळ्यासाठी मिळत असते. तर तुम्हाला देखील शेततळे खोदायचे असेल तर तुम्ही लवकरात लवकर महाडीबीटी पोर्टल अंतर्गत शेततळ्यासाठी अर्ज करू शकता.